सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पाणंद रस्त्यासाठी स्वाभिमानीचे आमरण उपोषण सुरूच, लोकप्रतिनिधी महापालिका प्रशासनाने तातडीने तोडगा काढावा. पाणंद रस्ते संदर्भात वारंवार लेखी तोंडी निवेदनं, वेगवेगळी आंदोलने करूनही महानगरपालिका प्रशासन दखल घेत नसल्याच्या कारणावरून सोमवारपासून स्वाभिमानी शेतकरी संघटना व स्वाभिमानी पक्ष यांच्या वतीनं महात्मा गांधी पुतळा परिसरात आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. मंगळवारी दुसऱ्या दिवशी देखील आंदोलनकर्त्यांनी उपोषण सुरू ठेवलं होतं. लोकप्रतिनिधी आणि महापालिका प्रशासनाने या प्रश्नी तोडगा काढणं गरजेचं आहे.
शेतकरी संघटनेच्या वतीनं अनेक वर्षापासून महानगरपालिका हद्दीतील पाणंद रस्ते करण्याबाबत वारंवार मागणी करण्यात येत होती. या संदर्भात बिरनाळे पाणंद, ढोले पाणंद, देवमोरे पाणंद, दिवटे पाणंद, कनसे माने पाणंद यासह विविध अकरा पाणंद रस्त्यांसाठी नगरपालिकेकडून सोळा कोटी एकवीस लाख रुपये खर्चाचे इस्टिमेट तयार करण्यात आलं. त्याचबरोबर आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून शासनाने अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर केले. सदरचे पाणंद रस्ते तातडीनं करावेत या संदर्भात शासनाला निवेदन देण्यात आलं आहे. शासनाने या प्रश्नाची दखल न घेतल्याने शेतकरी संघटनेच्या वतीनं नदीवेस येथे रास्ता रोकोही करण्यात आला होता. त्यानंतर प्रशासनाकडून दुर्लक्षच केलं गेल्याने सोमवारपासून महात्मा गांधी पुतळा परिसरात शेतकरी संघटनेचे सतीश मगदूम यांनी आमरण उपोषण सुरू केलं.
इचलकरंजी शहरातील पाणंद रस्ते मजबूतीकरण व काँक्रिटीकरण या व्हावे यासाठी आम्ही कालपासून इथं आमरण उपोषण चालू केले आहे. यापूर्वी काउन्सिलला पाणंद रस्ते करण्यासाठी ठराव झाले, परंतु त्याचा अंमल अजिबात झालेला दिसत नाही. परत फंडातून पैसे मंजूर करून आणले रस्त्यासाठी, तरी देखील रस्त्याचा विचार होत नाही, रस्ते केले जात नाहीत. फंड गेला कुठे हे समजत नाही आणि जो पण याचा ठाम निर्णय होत नाही तो पण आम्ही आमरण उपोषण सोडणार.
दिवसभरात अण्णासाहेब शहापुरे, बसगोंडा बिरादार, कुबेर पेडक्याळे, भीमगोंडा पाटील आदींसह संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी लक्षणीय उपोषण करत पाठिंबा दर्शवला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.